Prarthana या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार की कार्तिकी एकादशी दोन दिवसाची आलेली आहे, पण आपल्याला कार्तिकी एकादशीच्या दिवशी सहा दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि हा हे सहा दिवे आपल्याला संध्याकाळच्या टायमाला लावायचे आहे. आता ते दिवे कोणत्या कोणत्या ठिकाणी लावे, कशा पद्धतीने लावावे, तर ह्या हे दिवे लावल्याने आपल्याला काय लाभ प्राप्त होतो याच्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, कार्तिकी एकादशी जी कार्तिकी एकादशी ही दोन दिवसाची आलेली आहे. पहिलं म्हणजे कार्तिकी एकादशी ही एक तारखेलाच आपल्याला धरायची आहे, पण कॅलेंडरमध्ये दोन तारखेची सांगितलेली आहे. तर स्वामी समर्थ केंद्रानुसार एक तारखेलाच आपल्याला कार्तिकी एकादशी धरायची आहे. तर एकादशी सुरू होणार आहे शनिवारच्या दिवशी एक तारखेला नऊ वाजून बावीस मिनिटांनी सकाळी सुरू होणार आहे आणि रविवारच्या दिवशी दोन तारखेला ती सात वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. बत्तीस मिनिटांनंतर द्वादशी लागणार आहे. तर ह्या कार्तिकी पौर्णिमे कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला सहा दिवे प्रज्वलित करायचे आहे. हे दिवे प्रज्वलित करण्याचा मागचा हेतू म्हणजे आपल्या घरातली इडा पिडा जाते, घरातलं दारिद्र्यता समाप्त होते, घरातली नकारात्मक शक्ती पूर्णपणे नष्ट होते आणि दिव्या म्हणजे तुळशी माते जर जर आपण दिवा लावला तर आपला वंश वाढतो, घरामध्ये वंशाची वृद्धी होते, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे हे सहा दिवे आपल्याला उद्याच्या दिवशी एकादशीच्या दिवशी लावायचे आहे, म्हणजे एक तारखेला संध्याकाळी लावायचे आहे प्रदोष काळामध्ये. तर ते दिवे कसे लावावे, तर त्यासाठी तुम्हाला सहा पंत्या लागतील. सहा पंत्या घ्यायच्या, त्या पंत्यांमध्ये तुम्हाला तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाचं तेल घ्यायचं, नसेल तिळाचं तेल तर तुम्ही दुसरं वापरू शकता, पण तिळाचं तेल अतिशय प्रभावशाली सांगितलेलं आहे. त्यामुळे तिळाचं तेल घ्यायचं, पाच दिव्यांमध्ये तिळाचं तेल घ्यायचं, दोन वाती मिळून एक वात तयार करायची लांब. त्या पाच दिव्यांमध्ये आपल्याला तेल टाकून दो लांब वात ठेवायची आहे आणि जो सहावा दिवा आहे त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप टाकून त्याच्यामध्ये फुल वात ठेवायची आहे आणि तो दिवा आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. आणि नंतर जे ते पाच दिवे आहे ते संपूर्ण तुळशी मातेच्या आजूबाजूला आपल्याला ठेवायचे आहे. या ह्या ठिकाणीच आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे प्रदोष काळामध्ये. बघा, करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. कारण की तुळशी माता ही विष्णू भगवानांना अत्यंत प्रिय आहे. तुळशी मातेची जेवढी आपण आराधना करणार, पूजा पाठ करणार, तिचे मनोभावाने श्रद्धेने अर्चना करणार, तर तिचं त्याचं जे त्याचं जे फळ आहे ते अफाट आहे, अनंत आहे, ते आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे ह्या दिवशी तुळशीला हात लावायचा नाही. त्यामुळे आपल्याला हे दिवे लावूनच ठेवायचे आहे आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा घालता येत असतील तर नक्कीच प्रदक्षिणा घालताना.